चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बी एस सी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बिहार निवडणुकीसाठी चुरशीने मतदान. संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाचा पहिला टप्पा गुरुवारी पार पडला. सात पूर्णांक त्रेचाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या बिहारमध्ये आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. दोनशे त्रेचाळीस जागांसाठी दोन टप्प्यात मतदान होणार आहे. त्यातील पहिला टप्पा आज गुरुवारी पार पडला, तर दुसरा टप्पा अकरा नोव्हेंबर रोजी होणार आहे. चौदा नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. दरम्यान निवडणुकीच्या आजच्या पहिल्या टप्प्यातील दुपारी तीन वाजेपर्यंत चोपन्न टक्के मतदान झाले होते. मागील दोन हजार वीस विधानसभा निवडणुकीपूर्वीपेक्षा अधिक मतदान झाल्याचे आजपर्यंत स्पष्ट झाले आहे. पहिल्या टप्प्यात अठरा जिल्हे एकशे एकवीस मतदान जागांसाठी तर एकशे दोन सामान्य आणि एकोणीस अनुसूचित जातींसाठी सुरक्षित असलेल्या जागांवर मतदान होत आहे. यामध्ये तेराशे चौदा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून अकराशे ब्याण्णव पुरुष उमेदवार आणि एकशे बावीस महिला उमेदवार आहेत. यासाठी तीन कोटी पंच्याहत्तर लाख तेरा हजार तीनशे दोन मतदार आपण आपला मतदानाचा हक्क बजावीत असल्याची माहिती देण्यात आली आहे. लग्नसराईसाठी सोने खरेदीचे सुवर्णक्षण आता दृष्टिक्षेपात. लग्नसराईच्या हंगामात सोन्याच्या बाजारातून एक मोठी दिलासादायक बातमी सामोरी आली आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत वाढत असलेले सोन्याचे दर आता घसरण्यास सुरुवात झाली असून ग्राहकांना आता परवडणाऱ्या दरात सोने खरेदी करण्याची संधी मिळाली आहे. लग्नसराईच्या दिवसांमध्ये हा दिलासा मिळाल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. ग्राहकांना कमी दराने सोने खरेदी करण्याची संधी देणारा बुधवारी सराफ बाजार उघडल्यानंतर सोन्याच्या किमतीत घट झाल्याचे निदर्शनास आले. प्रति ग्रॅम सोने सुमारे एकाहत्तर रुपयांनी आणि प्रति तोळा सोने तब्बल सातशे रुपयांनी घसरले आहे. त्यामुळे लग्नसराईत सोन्याची खरेदी करण्यासाठी काहीसा आनंद प्राप्त झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून सोन्याच्या दरात सातत्याने चढउतार होत होते. त्यातही दिवाळीच्या दिवसांमध्ये सोन्याचा दर प्रचंड प्रमाणात वाढला होता. त्यामुळे नागरिक धास्तावले होते.
आंतरराष्ट्रीय बाजारातील अस्थिरता, डॉलरचा दर, व्याजदरातील बदल आणि मध्य पूर्वेतील तणाव या सर्व फटक्यांमुळे सोन्याचे भाव सातत्याने वाढत होते. परिणामी ग्राहक खरेदीबाबत साशंक झाले होते. पण आता पुन्हा एकदा दरात घट झाल्याने काहीसा दिलासा मिळाला असून खरेदीसाठी सोने बाजारात चैतन्याची लाट दिसून येत आहे. राज्य सरकारच्या धोरणाबाबत विजयेंद्र यांची टीका. ऊस उत्पादकांसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन गेल्या आठ दिवसांपासून सुरू आहे, तरीही राज्य सरकारने याची दखल घेतलेली नाही. किमान जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधणे अपेक्षित होते, तेही झालेले नाही. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. अशा प्रकारची वागणूक शेतकऱ्यांना कोणत्याही सरकारने दिलेली नाही, अशी टीका भाजपचे राज्याध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी केली. गुरलापूर क्रॉस येथे ऊस दरासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू असताना शेतकरी रायप्पा गुंडगाळ यांनी विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. संबंधित शेतकऱ्यावर के एल ई हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तेथे जाऊन विजयेंद्र यांनी त्या शेतकऱ्याची भेट घेतली, तसेच त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला, कुटुंबियांचे सांत्वनही केले. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज्य सरकारच्या धोरणावर कडवट टीका केली. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सरकारने गांभीर्याने घेतलेले नाही. ऊस दरासाठी शेतकरी आत्महत्येचा प्रयत्न करत आहेत, हे दुर्दैवी आहे, असे ते म्हणाले. कंग्राळी बीके येथे धर्मांतराच्या मुद्द्यावरून ग्रामपंचायतीला घेराव. कंग्राळी बीके, तालुका बेळगाव येथे लोकांची दिशाभूल करून त्यांना फितवून धर्मांतर केले जात असल्याच्या प्रकाराबद्दल आक्षेप घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर गावातील एका विशिष्ट धर्माच्या व्यक्ती व संस्थेच्या विरोधात मोठ्या संख्येने ग्रामस्थ जमले होते. त्यांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढून घेराव घातला, तसेच याबाबतचा जाब विचारला. ग्रामपंचायत अध्यक्ष व सदस्यांना याबाबतचा जाब विचारण्यात आला. संबंधित व्यक्ती आणि संस्थेवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. गावकरी आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या आक्रमक पावित्र्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण झाले होते. घेराव घालण्यापूर्वी गावकरी व कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत अध्यक्षांना आपली मागणी नमूद असलेले निवेदन सादर केले. ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, पी डी ओ, सेक्रेटरी व सर्व सदस्यांना देण्यात आलेल्या या निवेदनात याबाबत माहिती देण्यात आली आहे. मरगाई नगर येथे चालू असलेल्या गैरप्रकारावर तात्काळ निर्बंध आणावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. त्यावर आश्वासन देण्यात आले. पाटील गल्ली येथील ब्लॅक स्पॉट हटविला. शहराच्या मध्यवर्ती भागात पाटील गल्ली येथे कचरा टाकण्यामुळे निर्माण झालेला ब्लॅक स्पॉट हटविण्यात आला आहे. तसेच नागरिकांना या ठिकाणी बसण्यासाठी बाकांची व्यवस्था देखील करून देण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. या ठिकाणी निर्माण झालेल्या कचऱ्याच्या साठ्यामुळे नागरिकांना समस्या उद्भवत होत्या. याबाबत वेळोवेळी तक्रारी देखील करण्यात आल्या होत्या. मात्र मनपाने याबाबत दखल घेतली नव्हती. नगरसेविका वैशाली भातखंडे यांनी यासाठी पुढाकार घेऊन मनपाच्या कर्मचाऱ्यांना कामाला जुंपले. त्यानंतर येथील समस्येचे निवारण करण्यात आले.
सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ भातकांडे यांनी यासाठी पुढाकार घेऊन समस्या निवारण केले, त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. शुभम शेळके यांच्यासोबत सेल्फीमुळे पोलीस निरीक्षकाची बदली. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे सीमाभाग अध्यक्ष शुभम शेळके यांच्यासोबत सेल्फी घेतल्याचे प्रकरण पोलीस निरीक्षकाच्या अंगलट आले आहे. या प्रकारामुळे माळमारुती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जे एम कालीमिर्ची यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी आता बी आर गड्डेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिनांक एक नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र एकीकरण समितीचे शुभम शेळके यांच्यासोबत पोलीस निरीक्षक काली मिरची यांनी घेतलेला सेल्फी सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. या घटनेनंतर कर्नाटकातील विविध कन्नड संघटनांनी काली मिरची यांच्या विरोधात निदर्शने केली होती. या प्रकरणामुळे अखेर त्यांच्या बदलीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. ही कारवाई त्या सेल्फी प्रकरणाशी संबंधित असल्याची चर्चा पोलीस वर्तुळात सुरू आहे. बी के मॉडेल हायस्कूलमध्ये सौर पॅनलचे उद्घाटन. येथील बी ई सोसायटी संचालित बी के मॉडेल हायस्कूलला खासदार जगदीश शेट्टर यांनी नुकतीच भेट दिली. टीचर मने बळग या माजी विद्यार्थी समूहाकडून शाळेला नवीन देणगी स्वरूपात देण्यात आलेल्या विद्युत सौर ऊर्जा संचाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. बी के मॉडेलला हायस्कूलला भेट देऊन त्यावेळी त्यांनी याबाबत समाधान व्यक्त केले. बेळगाव एज्युकेशन सोसायटीच्या बी के मॉडेल हायस्कूलचा शतक महोत्सव येत्या दिनांक वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या काळात आयोजित केला आहे. या समारंभाची पूर्वतयारी चर्चा करण्यासाठी खासदार जगदीश शेट्टर यांनी शाळेला भेट दिली. संस्थेचे अध्यक्ष अविनाश पोद्दार आणि सचिव श्रीनिवास शिवणगी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाळांचे मुख्याध्यापक, माजी विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. रस्त्यावरील दुर्लक्षित वाहनांचा ताबा घेण्यासाठी पोलीस मोहीम राबवणार. बेळगाव शहर आणि परिसरात अनेक ठिकाणी दुर्लक्षित आणि बेवारस स्थितीत राहिलेली वाहने आढळून येतात. मागील अनेक वर्षांपासून अशी अनेक वाहने रस्त्यांजवळ उभी केलेली आढळून आली आहेत. त्याचप्रमाणे अशाच परिसरात कचऱ्याचे ढिगारे देखील निर्माण झाल्याचे दिसून येते. पोलीस खात्याकडून अशा वाहनांची छायाचित्रे टिपण्याची मोहीम सुरू झालेली आहे. या मोहिमेनंतर ही दुर्लक्षित आणि बेवारस वाहने हटविण्याची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. पोलीस खात्याने या संदर्भात जाहीर केले आहे की आम्ही त्यांना पोलीस स्टेशनमध्ये हलवण्यासाठी आणि रस्ते मोकळे करण्यासाठी मोहीम राबवणार आहोत. बेळगावचे नागरिक देखील अशा बेवारस वाहनांचे फोटो शहरातील पोलिसांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करू शकतात. शहराच्या स्वच्छतेची तसेच रहदारी नियोजनाची एक मोहीम म्हणून नागरिकांनी यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन पोलीस खात्याच्या वतीने करण्यात आले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.